गुरुकृपा कॉलनी येथे राहणाऱ्या आकांक्षा अखिलेश सिंग यांच्या घरी बावीस जुलै मध्यरात्री कुलूप पाहून तीन अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून चार लक्ष सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास केला. तिघही चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून यांच्याविरुद्ध नवीन कामठी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होताच नवीन कामठी पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात तिघही चोरट्यांना अटक करून दोन लक्ष पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे.
दिनांक बावीस आठ दोन हजार तेवीस रोजी रात्री मध्यरात्रीच्या सुमारास कल्पतरू कॉलनीमध्ये आकांक्षा अखिलेश सिंग म्हणून जे सरकारी अधिकारी आहेत त्यांच्या घरामध्ये चोरी झाली होती. ते कामानिमित्त ते सध्या त्यांच्या जॉबच्या निमित्तानं सध्या नागपूरमध्ये तात्पुरत्या स्वरूपात राहतात. तर त्यांची आई त्या ठिकाणी राहते, पण ती आजारी असल्यामुळे काही दिवसासाठी त्यांच्याकडे गेली होती आणि त्यांचं सध्या घर बंद होतं. सदर बंद घरामध्ये बावीस तारखेला रात्री दोन ते अडीच वाजताच्या चोरी झाली. तेव्हा त्यांच्या घरामध्ये सोन्याचे चांदीचे दागिने, मंगळसूत्र, कानातले काही झुमके होते, अंगठ्या, एक पाच अंगठ्या होत्या आणि त्यांचे जे सिक्युरिटी कॅमेरे वगैरे लावलेले ते सगळं चोराने चोरी करून असा जवळजवळ चार लाख सत्तर हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल चोरी केला होता. सदरचा गुन्हा घडल्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळी जाऊन सदर ठिकाणी आम्ही तांत्रिक सगळी माहिती घेऊन तुरंत आम्ही त्याच्यामध्ये दोन टीम तयार केल्या आमच्या पोलिसांच्या आणि आम्ही तात्काळ गुन्ह्याच्या शोधकामी, आरोपीच्या शोधकामी लागलो असता आम्ही विदिन बारा तासाच्या आतमध्ये सदरचा गुन्हा दाखल केल्यानंतर बारा तासाच्या आतमध्ये आम्ही सदर गुन्ह्यात एकूण तीन आरोपी यांना आम्ही अटक केली. एक आहे प्रणय रमेश खंडाईत, वय चोवीस वर्ष आहे. एक मय मयूर सोवेंद्र ता तायवाडे वय एकवीस वर्ष आणि आदित्य मोरेश्वर गमणे वय वीस वर्ष. हे तिघेही तारसा, सावरगाव आणि हिवरा तालुका मौदा जो आहे तिथले राहणारे आहेत. सदरचे आरोपी यांनी सदर ठिकाणी गुन्हा करण्याच्या अगोदरच एक दोन तास अगोदर सदर ठिकाणी रेकी करून सदरचा गुन्हा केला होता. आम्हा तो गुन्हा आम्हाला त्यां पकडल्यानंतर त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली आणि सदर गुन्ह्यातील चार सत्तरपैकी आम्ही आजपर्यंत आत्तापर्यंत दोन लाख पंचावन्न हजाराचा मुद्देमाल, सोन्याचे <clears throat> दागिने, चांदीचे दागिने, सिक्के आम्ही जप्त केलेले आहेत. अजून त्यांच्याकडे चौकशी चालू आहे. अजून त्याच्यामध्ये संपूर्ण मुद्देमाल आम्ही रिकव्हर करणार आहोत आणि करूच. तर सदर चा जो गुन्हा आमचे जे कर्मचारी आणि गुन्हे पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन यादव तसेच त्यांची टीम, पोलीस हवालदार खरगबान, पोलीस हवालदार देवगडे, शिरसाट, फोकमारे, सोनोने, पवनीकर, राहुल वाघमारे, नसीम अन्सारी, आशिष बुरकुंडे, श्याम बोरले आणि दीप्ती मोडगरे या पथकाने केलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सदर गुन्हा घडल्यानंतर आमच्यासमोर काही सदर ठिकाणी काही C C T V footage मधले फोटो फक्त भेटले होते, ते स्पष्ट स्वरूपाचे होते. आमच्याकडे जे जे आमच्याकडे जे नेमणुकीत असणारे आमचे पोलीस हवालदार खरगबान जे आहेत ते अत्यंत चांगलं चित्र रेखाटतात, चित्र काढतात. त्यांनी अ, सदर अस्पष्ट असलेले जे चेहरे आहेत त्यांचं स्पष्टपणे अ, त्यांचं एक अ, चित्र स्केच तयार केलं आणि त्या स्केचच्या मदतीनं आम्ही सदर आरोपींना लवकरात लवकर शोधू शकलो. आमच्या खरगबान पोलीस हवालदार खरगबान यांनी खूप चांगलं चित्र रेखाटल्यामुळे हुबेहूब त्याचप्रमाणे रेखाटलं आणि तशीच जेव्हा त्यांना आम्ही आरोपीला अटक केली तेव्हा त्यांचे स्केच आणि त्यांचे फोटो एकदम अ, साम्य त्याच्यामध्ये आलं. आणि या सर्व टीम आणि पोलीस अ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अ, सचिन यादव अ, यांनी खूप चांगलं काम केलं आणि यांच्या टीमनी काम केलं आणि सदरचा गुन्हा आम्ही उघडकीस आणू शकलो. सदरचा गुन्हा अ, उघड करण्यामध्ये अ, मान्य पोलीस उपायुक्त झोन फाईव्ह सर, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त कामठी विभाग, तसेच पोलीस आयुक्त अ, पोलीस आयुक्त सर मान्य जॉईंट सी पी दोर्जे मॅडम, तसेच अ, नॉर्थ रिजनल शेवाळ सर यांची आम्हाला वेळोवेळी मदत लाभलेली आहे आणि सदर गुन्हा आम्ही उघडकीस आणला आहे आणि सदर गुन्ह्यातील आणि उर्वरित मुद्देमाल आम्ही लवकरच अ, सदर गुन्हा संपूर्णपणे उघड करू. धन्यवाद.